तरी चावीवर चालतोय, त्यांनी गप आपलं घरी बसावं, समाजात तेढ निर्माण होऊ नये ह्याचं काम आहे. पैसे घेऊन आंदोलन हाकेला कोण चावी देत आहे, हाकेच्या ह्या चावीमुळे ह्या बीड मधलं वातावरण कोण दूषित करतंय हे अख्ख्या महाराष्ट्र आहे. आज बीड मधल्या पोरांना त्या पुण्यामध्ये बीड म्हणलं की रूम दिली जाते. शिष्ट माणसं आहेत, जी लाभार्थी आहेत, ती त्याला सपोर्ट करतायत.
काय कारण काय?
नाही, पत्रकार परिषदेत बीडमध्ये जे पश्चिम महाराष्ट्रातल्या हाकेने येऊन ह्या मराठवाड्यात जे सामाजिक समीकरण बिघडवले, त्याच पश्चिम महाराष्ट्रातला मी धनगर समाजातलं पोरग, ह्या बीडमधलं जे वातावरण दूषित झाले ते कुठंतरी समाजातले मतभेद कमी होण्यासाठी ह्या बीडमध्ये सामाजिक ऐक्यासाठी मी आलेलो आहे. पश्चिम महाराष्ट्रात त्याच्याच समाजातला पोरगा.
काही वर्ष तुम्ही त्यांच्यासोबतही काम केलेलं आहे, अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव आहे, मात्र आज तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेतात, काय?
नाही नाही, हाकेने काय केलं विरोधात मित्र म्हणून ठीक आहे, पण समाजामध्ये जे त्यांनी तेढ निर्माण करण्याचा ह्या बीडमध्ये प्रयत्न केला, समाजामध्ये जो तेढ निर्माण करण्याचा ह्या बीडमध्ये प्रयत्न केला. तुमची लढाई सरकारची असू द्या, तुमची लढाई कुठल्या समाजाविषयी नसली पाहिजे, ही माझी त्याच्या विषयीचा मतभेद आहे, म्हणून मी त्याच्याविषयी आक्रमक भूमिका घेतो.
काय ते निर्माण केलं, नेमकं काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने ते निर्माण केलं?
नाही ना, हाके सरांनी ज्यावेळेस आता त्या मराठा समाजाच्या मुलींविषयी जो वक्तव्य केलं अत्यंत चुकीचं आहे. जी बोलण्याची पद्धत आहे ती अत्यंत चुकीची आहे. आमचे पण मराठा समाजातले मित्र आहेत, त्यांचा आणि आमचा, मी धनगर समाजातला असल्यामुळे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. हा मेसेज त्यांच्यामुळे प्रत्येक समाजामध्ये बघण्याचा आमच्याकडचा दृष्टिकोन बदलत चाललाय, ते कुठेतरी सुधारावा यासाठी बीडमध्ये आलो.
मग काय केलं पाहिजे हाकेंनी, नेमकं काय तुम्ही त्यांना हे करणार?
नाही, हाकेंनी आता काय करू नये, हाके हा कोणाच तरी चावीवर चालतोय, त्यांनी गप आपलं घरी बसावं, समाजात तेढ निर्माण होऊ नये ह्याचं काम आहे. पैसे घेऊन आंदोलन चालवलं, पैसे घेऊन चळवळी चालवणं, पैसे घेऊन समाजामध्ये भांडणं लावणं, आणि ह्याच्या डोक्यामध्ये आहे की आपल्याला आमदारकी खासदारकी कशा पद्धतीने मिळवता येईल ह्या प्रसिद्धीच्या माध्यमातून, हे त्याच्या डोक्यात आहे.
तुम्ही आता म्हणले कोणातरी चावी, नेमकी कोणाची नेमकी तुम्ही डायरेक्ट
नाही, सगळ्यांना माहिती आहे कोणाची चावी चालली, हाकेला कोण चावी देत आहे, हाकेच्या ह्या चावीमुळे ह्या बीड मधलं वातावरण कोण दूषित करतंय हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
पण गेवराईमध्ये येऊन दंड थोपटणं, हे करणं, नेमकं काय?
गेवराई मग आता त्याला सांगतील ना, दंड थोपटायला मी त्याच्या घरापाशी जाऊन थोपटतो, त्याला हे म्हणत नाही ना, सुसंस्कृतपणा म्हणत नाहीत ना. तो MA शिकलेला माणूस आहे, प्राध्यापक आहे. प्राध्यापकानं पिढी घडवायची असते, प्राध्यापकानं वाद मिटवायचे असतात. 12वी झालेला पोरगा, त्याला हे सामाजिक ऐक्य कळतं, वाद मिटवण्याचं काम तो करतोय. खऱ्या अर्थानं त्याने वाद मिटवण्याचं काम केलं पाहिजे.
आता जे एक त्यांची एक व्हायरल क्लिप होते, नेमकं काय प्रकार आहे?
त्याची जुनी सवय आहे पैसे मागायची, आणि अंगलट आले की परत शिपूट घालून ठेवायचा आतमध्ये, जुनी सवय आहे ती. त्याच पैशावर त्यांनी घरं घेतली, त्याच पैशावर त्यांनी गाडी घेतली, त्याच पैशावर त्यांनी प्रॉपर्टी केल्यात.
पण त्यांनी आज व्हेरिफिकेशन केलं.
की आहे माझी क्लिप नाही, मी नाही केलं.
मग त्याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे ना. त्याचं काय फॉरेन्सिक वगैरे करा ना, नसेल तर आम्हाला हाना. मी टाकलेलं नाहीये, पण जे कोणी केलेलं असेल त्याला हे करा.
तर
हाकेला तुम्ही म्हणजे तुम्ही सांगताय जुनी सवय, म्हणजे तुम्ही त्यांना चांगलं ओळखता.
मी 12 वर्षी मित्र आहे ना हो. आम्ही खूप सहकार्य केलं आणि आमच्यावरच त्याने उलटा कार्यक्रम केला.
तुम्ही सोबत देखील राहिला.
हो, एकत्रच राहिलं, एकाच सोसायटीमध्ये एकाच फ्लोअरला 5 वर्ष होतो.
उलटा म्हणजे काय नेमकं तुमचं काय कार्यक्रम झाला? तुम्ही
नाही ना, उलटा कार्यक्रम म्हणजे समाजाविषयीचा, समाजातला जो मतभेद केलाय, मराठा समाजाचा माझ्याविषयी बघण्याचा दृष्टिकोन बदलतोय. आज बीड मधल्या पोरांना त्या पुण्यामध्ये बीड म्हणलं की रूम दिली जात नाही. हा शाळेमध्ये जात बघून शाळेत टाकलं जातं. हा महापुरुषांची नावं घेतो. महापुरुषांनी समाज जोडायचं काम केलं, कधीही समाज तोडायचं काम केलं नाही. हा भडवा समाज तोडायचं काम करतोय.
म्हणजे एकंदरीत समाजात वाद लावायचा कार्यक्रम.
100% कुणीही समाजात वाद लावत असेल तर 100% भडवा आहे. वाद कसे मिटतील, हा एकोपा कसा राहील, गावगाड्यात ही सगळी जात, सगळ्या जात धर्मातली माणसं राव एका ताटात गुन्ह्या गोविंदानं जेवणारी माणसं आहेत. हा त्यांच्यामध्ये आज आपल्याला जात बघावी लागते, म्हणजे हे दुर्दैव आहे ना महाराष्ट्राचं. खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्रानं देशाला दिशा दिली, पुरोगामी चळवळ महाराष्ट्रातून चालू झाली आणि आपण आता कुठं काय देणार आहे? खरी चर्चा विकासावर झाली पाहिजे, खरी चर्चा तुमच्या मुलांच्या जॉबवर झाली पाहिजे, खरी चर्चा महाराष्ट्र कशा पद्धतीनं देशामध्ये या जगामध्ये एक नंबरला जाईल ह्याच्यावर झाली पाहिजे. आपण जाती जातीत भांडत बसलोय.
तुम्ही प्रॉपर साताऱ्याचे आहात, तिथली परिस्थिती काय आहे?
नाही, सातारमध्ये आमचं अशा पद्धतीचं खरंच नाहीये. आता माझ्याबरोबर मराठा समाजातले मित्र आलेत, माझ्यासमोर हा दलित समाजातला मित्र आहे, असा विषय नाही ना. आम्ही सगळे एकत्रच आलोय ना.
एकंदरीत जे चाललंय ते फक्त मराठवाड्यातच आहे.
हा प्रकार
नाही, मराठवाड्यात असं नाही, पण डोक्यात आहे लोकांच्या. असं काय नाही, जे वैचारिक आहेत ते सांभाळून घेतात, पण डोक्यात काय काय लोकांच्या असतं.
तर हे प्रकार जालना, बीड, अहिल्यानगर एवढ्या ह्या पट्ट्यामध्येच जास्त प्रकार.
नाही, त्या पट्ट्यामध्ये जास्त आहे थोडस, त्याच्यामुळेच आपण सुरुवात बीडमधून करतोय ना. सामाजिक ऐक्याची सुरुवात ह्या पट्ट्यामध्येच जास्त असल्यामुळे सुरुवात आपण बीडमधून करतोय.
काय आव्हान का बरं?
नाही, समाजातले तेढ मिटले पाहिजेत. चर्चा झाली तर विकासावर झाली पाहिजे, चर्चा झाली तर मुलांना रोजगार कसा भेटेल याच्यावर झाली पाहिजे, चर्चा झाली तर शेतकऱ्यांना बाजारभाव कसा कसा मिळेल याच्यावर झाली पाहिजे. आज बीडची परिस्थिती तुम्ही बघताय की गुडघ्या एवढं शेतात पाणी आहे. हा ह्यांना कसा न्याय भेटेल ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आपण जाती जातीत भांडत बसल्यावर कसा वर येणार आहे आपण?
पण असं होतं की सगळे सध्या.
त्या कॉन्ट्रॅक्टरचे वारच चालू आहे.
हा, मग काय झालंय, ह्या राकेश सावंत आहे हो, हे सगळं मीडियाला पण तेच पाहिजे, काहीतरी रॅश स्टेटमेंट दिले की ते चालतंय.
ही बातमी.
आता ते आरोप केले जाते, त्यांना रिचार्ज केलं जातं.
ठीक आहे.
मग आता तुमचं रिचार्ज कोणी केलंय का?
नाही त्यांचं नाही, माझं रिचार्ज असल्यावर मी 3 महिने वार करतोय, सांगाव ना मला, कुणीतरी आला असता पुढं काहीतरी, मी 3 महिने त्याच्यावर आरोप करतोय, कुणीतरी सांगितलं असतं ना, काहीतरी निघलं असतं ना माझं. आणि रिचार्ज करायला आम्ही आहो, आम्ही व्यवसाय करणारी माणसं आहे, आम्हाला लय मोठी स्वप्न नाही, आमच्यावर हिंमत आहे, आम्ही स्वतःच्या कष्टावर आम्ही आमचं उभा करू शकतो. आम्हाला आंदोलन करून ह्याच्या करून ह्याच्या मार्फत पैसे कमवायचे नाहीत.
असं वाटत नाही का तुम्हाला बीडमध्ये यायला उशीर झाला?
नाही, देर आहे लेकिन दुरुस्त आहे का आहे ना ते. लेट आलो पण थेट आलोय आता.
बीडमध्ये हाकेंचं म्हणजे जास्त पैशामुळे
नाही ना, हाकेंचं नाहीये, त्याच्यात विशिष्ट माणसं आहेत जी लाभार्थी आहेत ती त्याला सपोर्ट करतायत. विशिष्ट माणसं जी लाभार्थी आहेत ती त्याला सपोर्ट करतायत. बाकीच्या गावगाड्यातला ओबीसी 100% मराठा ओबीसी सगळे बांधव माळी जे असतील ते 100% एकत्र आहेत.
रिचार्ज बीडमध्येच होत आहे.
हा रिचार्ज आहे, पण किती वर्षाचा मारलाय का 2 वर्षाचा मारलाय टॉक टाइम, ते वेळ आल्यावर कळेल. मला वाटते ते 28 तारखेला त्यांचं त्या सभेतून नाव काढलंय, मग रिचार्ज संपत आलाय का परत टॉपअप करणार आहेत त्याला पुढच्या वेळेस का
म्हणजे उद्याच्या
तुम्ही डायरेक्ट नाव का घेत नाही रिचार्ज करणारे?
काय होतंय मग परत हाकेचा आपल्या त्या राकेश सावंतात काय फरक हो, नको ना ते निर्माण नको, कुठेतरी आपण मिटवायचं काम करतोय, परत वेगळा मेसेज जायचा.
म्हणजे 28 तारखेला जे मोर्चा निघणार आहे त्यांच्यामध्ये त्यांचं नाव नाही.
नाहीये, 27 तारखेला नगरमध्ये त्यांची बैठक आहे सेपरेट, त्यांचं कुठं नाव आहे, रडले काल परवा नाव नाही म्हणून, रडायची ऍक्टिंग लय भारी आहे. आता मी रडू का इथं? हा.